Audio Jungle.
नमस्कार, मी आहे सोनाली बोबडे आणि आज आपण पाहणार आहोत पिंपरी चिंचवड स्मार्ट सिटीवरचा खास रिपोर्ट. PCMC म्हणजे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने गेल्या काही वर्षात असे अनेक उपक्रम राबवले आहेत, जे शहराला केवळ आधुनिकच बनवत नाहीत, तर नागरिकांचे जीवनही सोपे व सुविधायुक्त बनवत आहेत. आज आपण अशाच काही स्मार्ट उपक्रमांची जवळून ओळख करून घेणार आहोत आणि जाणून घेऊया ह्याचा नागरिकांच्या दैनंदिन जीवनावर कसा परिणाम झाला आहे.
MNGL म्हणजेच महाराष्ट्र नॅचरल गॅस लिमिटेडची पाईपलाईन आता पिंपरी चिंचवडमधील अनेक घरापर्यंत पोहोचली आहे. यामुळे नागरिकांना आता सिलेंडर संपल्यावरची चिंता राहिलेली नाही. गॅस थेट पाईपलाईनद्वारे मिळतो, जो सुरक्षित, किफायतशीर आणि पर्यावरणपूरक आहे.
तर केशवनगर चिंचवडमधील साई गणेश पार्कमध्ये आत्ता आपण आलेलो आहोत आणि तिथल्या नागरिकांकडनं आपण जाणून घेणार आहोत की MNGL gas pipeline installation नंतर त्यांच्या आयुष्यात किती बदल झाला आणि काय बदल झाला. तर नमस्कार, माझं नाव सोनाली.
माझं नाव रोहिणी तोडकर.
ओके, तर पिंपरी चिंचवडमधील गॅसची पाईपलाईन आता आपल्या स्मार्ट सिटीमुळे झालेली आहे इन्स्टॉल आणि त्यानंतर तुमच्या आयुष्यात काय बदल झाला आणि किती सोपं सरळ झालं आहे जीवन?
आता गॅस पाईपलाईनमधनं आल्यामुळं सतत सुरळीत गॅसचा पुरवठा होतो आणि आमचा वेळही खूप वाचतो आहे. पहिल्यांदा सिलेंडरला नंबर लावायला लागायचा, तर आता नंबर लावण्याची आवश्यकता भासत नाही आणि जे सुरक्षिततेच्या दृष्टीने खूप चांगला आहे. तो नॉब इझिली समोरच असल्यामुळे इझी बंद करता येतो. ही आम्हाला सुरक्षितता फार मिळाली आहे त्याच्यामुळे.
उद्योगांसाठीही हा एक स्वच्छ आणि स्वस्त इंधनाचा पर्याय ठरला आहे.
वाढत्या बांधकामामुळे आणि वाहतुकीमुळे शहरातील हवेत धुळीचे प्रमाण वाढले होते, ज्याचा आरोग्यावर वाईट परिणाम होत होता. ही समस्या लक्षात घेऊन PCMCने डस्ट सप्रेशन वाहने तैनात केली आहेत. ह्या वाहनांच्या माध्यमातून रस्त्यावर सूक्ष्म पाण्याचा फवारा करण्यात येतो, ज्यामुळे धूळ खाली बसते आणि वातावरण स्वच्छ राहते. आणि भरपूर जागी असे पाणी फवारणी करणारे पोल्ससुद्धा उभे केलेले आहेत, जे येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांवर पाणी फवारून त्यांना थोडा गारवा तर देतातच, पण आजूबाजूची धूळ खाली बसवतात.
Smart LED lights, traffic control room, कचरा व्यवस्थापन वाहनं, PCMCने इतर अनेक स्मार्ट उपयोजना केल्या आहेत.
पिंपरी चिंचवड शहर स्मार्ट सिटीच्या दिशेने सातत्याने पुढे जात आहे. येथील योजना केवळ कागदावर मर्यादित नाहीत, तर प्रत्यक्षात नागरिकांच्या जीवनात बदल घडवून आणत आहेत. अशा सकारात्मक बदलांसह आपण अपेक्षा करूया की येत्या काही काळात हे शहर अधिक सुरक्षित, स्वच्छ आणि स्मार्ट बनेल. मी सोनाली बोबडे आणि तुम्ही पाहत आहात DYPIU next. धन्यवाद.